अ, शेतकरी बांधवांनो नमस्कार. सद्यस्थितीत शेतकरी जे आहे ते आडसाली ऊस लागवडीचं नियोजन जे आहे ते करत आहेत आणि आडसाली ऊस लागवडीसाठी आता जसं इथं आपण पाहतोय तसं अ, सरी जी आहे ते सहा फुटाची सरी ओढण्याचं काम जे आहे ते नॅचरल शुगरचे संचालक आदरणीय संभाजी काका रेड्डी यांच्या शेतामध्ये हे काम चालू आहे. तर अ, हे करत असताना जो काही अ, म्हणजे प्राथमिक डोस आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढीसाठी आणि दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि एन पी के ह्या सर्व गोष्टी जे आहे ते अ, ह्या पिकाला जे आहे ते देण्याच्या अनुषंगानं इथं नॅचरल शुगर उत्पादित नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझरचं जे आहे ते वापर ते बेसल डोसमध्ये जे आहे ते करत आहेत. तर ते कशा पद्धतीनं करत आहेत तर ते माहिती जी आहे ते अ, आदरणीय संभाजी काकांचे चिरंजीव श्री पोळ साहेब यांच्याकडून जे आहे ते आपण समजून घेऊ. तर नमस्कार. आता हे तुम्ही जे काही आडसाली प्लांटेशनचं नियोजन करताय आणि सरी वळताय तर किती फुटाची सरी आणि कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन जे आहे ते करताय?
सहा फुटाची सरी आहे. अं, आपल्याला व्ही एस I कडून शहाऐंशी झिरो बत्तीस रोप मिळणार आहे आणि हे एकरी दहा ते बारा पोते टाकायला सध्या.
हो, एकरी ते दहा ते बारा पोते जे आहे ते आपण डॉक्टर म्हणजे आता हे दोन मजूर जे आहे ते सरीवर जे आहे ते बसवतोय आणि डायरेक्ट जे आहे ते आपण जे आहे ते हे सरीमध्ये फेकून देतोय.
बारा पोते बेसल ट्रॅक बसवून. हो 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 दोन सऱ्यामध्ये एक पोतं टाकले, एक पोतं टाकलं.
दोन सऱ्याला एक पोत अशा पद्धती.
साडेतीनशे फुटाची सरी आहे.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, जसं शेतकरी महोदयांनी अशा पद्धतीनं नियोजन केलंय त्याच पद्धतीनं जे आहे ते आपण सुद्धा नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर जो जो आहे तो वापर आपण करू शकता आणि त्या माध्यमातून जे आहे ते ऊस पिकाचं जे आहे ते एकात्मिक व्यवस्थापन जे आहे ते आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते इथं करू शकता.